अचलपूर शहरातील बंद पडलेल्या रेल्वे स्टेशन परिसरात सुरू असलेल्या अनैतिक देह व्यापाराला स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणने मोठा वेध घेत दोन आरोपींना अटक केली आहे. पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. पेन्शनपुरा येथील राहणारी 50 वर्षीय महिला ही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मुलींकडून देहव्यापार करून घेत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एक बनावट ग्राहक पाठवून सापळा रचला. आरोपी महिला हिने बनावट ग्राहकाकडून पैसे घेत त्याला देवानंद बारखडे, वय वर्ष 25, राहणार बालाजीनगर परतवाडा याच्या मदतीनं जवळील पडक्या क्वार्टरकडे पाठवलं. संकेत मिळताच पथकानं छापा टाकून आरोपी महिला आणि देवानंद बारखडे यांना ताब्यात घेतले. क्वार्टरमध्ये देह व्यापारासाठी उपलब्ध करण्यात आलेली मुलगीही आढळून आली आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी आरोपींकडून 13,000 रोख, दोन मोबाईल फोन आणि साहित्य असा एकूण 33,030 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर दोन्ही आरोपींविरुद्ध अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियम कलम 3, 4, 5 आणि 7 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. Bureau report, RCN news.